नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज बुधवार एकवीस February दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचं जर हवामान बघायचं झालं तर आज उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये आपण पाहायला गेलो तर इगतपुरी, मनमाड, निफाड, मालेगाव या भागामध्ये थंडीचे प्रमाण हे वाढलेले दिसत आहे. सोबतच नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये सुद्धा थंडी वाढलेली आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, मालेगावच्या शेजारी जर पाहायला गेलं चाळीसगावमध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार प्रमाणात थंडी पडलेली ही दिसत आहे. शेजारी जर आपण मराठवाड्याचा विचार करायला गेलं तर त्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये आज दिवसभर गरमीचे वातावरण राहील. पावसाची शक्यता या भागामध्ये फार कमी आहे. पैठणमध्ये पण सुद्धा कमी पाऊस असेल. सोबतच जर आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की हिंगोली, वाशिम या जिल्ह्यामध्ये सुद्धा स्वच्छ असे हवामान राहील. ढगाळ वातावरणाची शक्यता या ठिकाणी सुद्धा फार कमी आहे. असले तर थोडाफार प्रमाणात तुरळक ठिकाणी असेल. सोबत वरती आपण पाहायला गेलो अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा या भागामध्ये सुद्धा स्वच्छ असे हवामान राहील. विदर्भाचा विचार करायला गेला तर पूर्व विदर्भातील काही भागामध्ये थोड्याफार प्रमाणात विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण असेल. त्यामध्ये जर आपण पाहिलं गेलं तर भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण थोडाफार प्रमाणात दिसत आहे. गडचिरोलीचा काही भागात विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण दिसत आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा आपल्याला तीच परिस्थिती ही दिसायला मिळत आहे. मित्रांनो, सोबत जर पाहायला गेलं आपण तर इकडे पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा या भागामध्ये थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. अहमदनगरमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात थंडी वाढलेली आपल्याला दिसत आहे.
थोड्या प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे.
बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा थंडीचे प्रमाण वाढलेले आपल्याला दिसत आहे.
सोबतच सांगली, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर बघितलं आपण तर तेथे सुद्धा स्वच्छ असे हवामान राहील.
लातूरमध्ये स्वच्छ असे हवामान राहील. नांदेडमध्ये सुद्धा तसेच हवामान राहील.
अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.
सोलापूरमध्ये सुद्धा आपण पाहायला गेलं तर गरमीचे प्रमाण हे वाढलेले दिसत आहे. सांगली आणि कोल्हापूरला थोडाफार प्रमाणात विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण राहील.
धन्यवाद मित्रांनो.
अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.